शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज मी आलो आहे ratnagiri तील harnai beach वर. या ठिकाणी बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या क्वालिटीचे मासे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. माशांबरोबर झिंगे, म्हणजे कोणकोणत्या क्वालिटीचे मासे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता अशा क्वालिटीमध्ये झिंगे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये झिंगे. त्याचबरोबर हा जो मोठा मासा दिसतोय हा सुरमई आहे. त्याचबरोबर हा जो दिसतोय हे पापलेट आहेत. ह्या अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पापलेट मासेसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत या बीचवरती. आणि यांच्या किमती, या पापलेटची किंमत काय आहे?
दोन्ही आहेत ना, दोन्ही 1500.
1500.
हा, सर्व 1500.
या दोन्ही प्लेटवरले मासे आपल्याला या ठिकाणी 1500 रुपयांना, हे बघू शकता, हे सर्व मासे 1500 रुपयांना अशा क्वालिटीमध्ये मासे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर हा कसा आहे सुरमई?
ही 1200ला एक मासा.
अंदाजे वजन काय असेल त्याचं?
1.5 किलो.
1.5 किलो. 1.5 किलोचा मासा 1200 रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये मासा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर ही झिंगे कसे आहेत?
हे सर्व आहे ना, सर्व 1500.
सगळे झिंगे या ठिकाणी जे दिसत आहेत हे सर्व झिंगे आपल्याला 1500 रुपयांना सर्वच्या सर्व झिंगे. हे बघू शकता तुम्ही, अशा क्वालिटीमध्ये झिंगे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, माशांबरोबर सुकट, बोंबील, त्याचबरोबर सोडे, खारा मासा या अशा क्वालिटीमध्ये सर्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता यांच्या किमतीसुद्धा आपण जाणून घेऊया. कशा अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सुकट, बोंबील, खारा मासा हे यांच्या किमती काय आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, या क्वालिटीमधले सोडे आपल्याला या ठिकाणी 1500 रुपयांना किलो याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये सोडे बघू शकता 1500 रुपयांना किलो याप्रमाणे. तर या क्वालिटीमध्ये सोडे हे 1700 रुपयांना किलो याप्रमाणे खरेदी करायचे असतील तर कमीसुद्धा होतील असं या मावशींचं म्हणणं आहे. या ठिकाणी बघू शकता. त्याचबरोबर बोंबील कसे आहेत? 500 रुपये किलो. या क्वालिटीमध्ये बघू शकता 500 रुपयांपासून सुद्धा किलो बोंबील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सुकट या ठिकाणी बघू शकता. हे सुकट हे कितीला आहे?
ही 200तलं सगळी.
200 रुपयांना एवढी. किती असेल, किती किलो? 1 किलो सुकट 200 रुपयांना याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये सुकट बघू शकता 200 रुपयांना 1 किलो याप्रमाणे. आणि ह्या क्वालिटीत
एकाचीच आहे.
हे पण 200 रुपयांनाच किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सुकट, बोंबिल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, हे आहे harnai beach, ratnagiri येथील harnai beach या ठिकाणी मी आलेलो आहे. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये खेकडेसुद्धा समुद्रातील खेकडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे 300 रुपयांना सर्व खेकडे याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये समुद्रातील खेकडे 300 रुपयांना ही प्लेट याप्रमाणे. साधारण किती असेल वजन? 1 किलोपर्यंत? हा, 1 किलोचं वजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. 300 रुपयांना किलो याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमधले खेकडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमधले खेकडे बघू शकता तुम्ही. हे 800 रुपयांना ही टोकरी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीतले खेकडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. 800 रुपयांना टोकरी, अख्खी टोकरी याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये बांगडा बघू शकता. हा बांगडा मासा 400 रुपयांना प्लेट याप्रमाणे, दोन्ही प्लेट ह्या 400 रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत.